नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. Ahmednagar महापालिकेच्या भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठबळावर स्थायी समितीच्या सभापतीपदी मुदस्सर शेख यांची निवड करण्यात आली आहे. राज्यात आणि केंद्रात युतीची घोषणा वरिष्ठ पातळीवर जरी झाली असली तरी नगरमध्ये मात्र आज पुन्हा युती निष्फळ ठरली आहे. मनपाच्या स्थायी समितीच्या निवडणुकीत सरळ सरळ सेनेच्या उमेदवाराला भाजपमुळे पराभव पत्करावा लागला आहे. सेनेचे उमेदवार योगीराज गाडे यांना 6 मते मिळाली. भाजपने पाठिंबा दिला असता तर मतांमध्ये 3ने वाढ होऊन 9 मते सेना उमेदवाराच्या पारड्यात पडली असती आणि त्यांचा विजय झाला असता. परंतु भाजपने बसपाचे उमेदवार मुदस्सर शेख यांना पाठिंबा देत त्यांना विजयी केले. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर जरी युती झाली असली तरी नगरमध्ये मात्र युती निष्फळ ठरल्याचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे.
आम्ही विकास कामांसाठी सत्तेत सामील झालो होतो आणि इथून पुढच्या काळात आम्ही अशा प्रकारची युती विकास कामांसाठी आम्ही एकत्र येण्याची या ठिकाणी भूमिका घेतली आणि इथून पुढच्या काळात शहरात विकासासाठी आम्ही या ठिकाणी प्रत्येक वेळी एकत्र येऊ. येणाऱ्या कामात आम्ही भाजपला ज्या याच्यावर पाठिंबा दिला होता, वरती सत्ता आहे, केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्यांनी जवळपास 100 कोटीचं मान्यता या ठिकाणी आपला निधी प्राप्त झालेला आहे. ते लवकरात लवकर कसं मार्गी लागेल याच्यावर आम्ही लक्ष करू.
सर्व पक्षांच्या नगरसेवकांनी व भाजपच्या महापौर साहेब, खासदार साहेब, आपलं आमदार साहेब संग्रामभाई यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
महानगरपालिकेच्या महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती पदासाठी सेनेच्या पुष्पा बोरुडे आणि भाजपाच्या लता शेळके असे 2 अर्ज आले होते. त्यामुळे यांच्यात भाजप सेना अशी लढत झाली. इथेही भाजपच्या उमेदवाराला राष्ट्रवादीने पाठिंबा दिल्याने भाजपच्या शेळके यांची सभापतीपदी निवड झाली, तर सेनेच्या पुष्पा बोरुडे यांचा पराभव झाला. दरम्यान शनिवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उपसभापती पदासाठी सेनेच्या सुवर्णा गेनप्पा यांचा एकमेव अर्ज आल्याने ते बिनविरोध निवडून आले आहेत. आज त्यांची अधिकृत घोषणा करण्यात आली. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.